दसरा, दिवाळी याला आनंदाचा शिधा दिलात. यंदा तर आता दिवाळी अगदी तोंडावर आलेली आहे, त्याला कुठेतरी कात्री लावण्यात आलेली आहे असं तुम्हाला वाटतं का? कारण विरोधक तर म्हणतात की थेट कात्री लावण्यात आलेली आहे अनेक योजनांना. योजना येण्यापूर्वीच अनेक विरोधकांनी शंका उपस्थित केलेल्या होत्या की पुढच्या काळामध्ये या योजना टिकवता येणं शक्य होणार नाही, मग कात्री लावणं हाच पर्याय आहे का आणि कात्री लावली जाते का? डॉक्टर,
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे विरोधक यांना आम्ही काम केलं तरी नावं ठेवायची, आम्हाला आम्ही काम केलं नाही तरी नावं ठेवायची.
बरं,
साधं उदाहरण आहे, लाडकी बहीण योजना ही जी आम्ही सुरू केलेली त्यावेळी ही योजना यशस्वी होऊ नये म्हणून हेच विरोधक कोर्टात गेले होते. हे दर आठवड्याला बोलत होते की उद्या बंद होणार, परवा बंद होणार, एक महिन्यानी बंद होणार. आजपर्यंत हेच बोलत आले, पण लाडकी बहीण योजना काही बंद झाली नाही, ती आम्ही सुरू ठेवली. हेच विरोधक ही योजना होऊ नये म्हणून कोर्टात गेले होते. कोर्टात ज्यावेळी यांनी खोडा घातला तेव्हा लाडक्या बहिणींनी यांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोडा दाखवला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये.
बरं,
त्याच्यामुळे विरोधकांचं काय आहे विशालजी, त्यांचं एकच पालुपद असतं की कुठूनही निगेटिव्ह बोलायचं, कुठूनही विरोधात बोलायचं.
बरं,
आणि ज्या ज्या गोष्टी होत आहेत, आता ज्यावेळी भुजबळ साहेब म्हणाले त्याचा पराचा कावळा विरोधकांच्या प्रवक्त्यांनी केला की त्यांनी कबूल केलं महाराष्ट्र खड्ड्यात गेलाय, महाराष्ट्र कर्जात गेलाय. अहो, महाराष्ट्र कसा कर्जात जाईल? जीडीपीच्या 17% पर्यंत फक्त आपण कर्ज घेतलंय.
हा,
या देशामध्ये अशी कितीतरी राज्य आहेत की त्यांनी जीडीपीच्या 30-30, 40-40% कर्ज घेतलंय. आपण जीडीपीच्या 25% पर्यंत आरामशीर कर्ज घेऊ शकतो. आपण फक्त 17% पर्यंत गेलोय आणि हीच परिस्थिती देशातल्या सगळ्या राज्यांची आहे.
अजितजी येणार मी आपल्याकडे.
त्याच्यामुळे असे ज्यावेळी विरोधक म्हणतात की कर्ज झालंय, खड्ड्यात गेलाय, त्याचं उत्तर हे आहे यांच्याकडे अभ्यास नाहीये, यांना कळत नाही राज्य कसं चालतं, कसे पैसे उभारायचे असतात आणि जीडीपीच्या किती टक्क्यापर्यंत तुम्ही कर्ज घेऊ शकता. हा नियम आहे, 25% पर्यंत जाऊ शकता तुम्ही, त्याच्याही पुढे जातात, पण आपण तर 25%च्या आत आहोत. त्याच्यामुळे प्रश्न कर्जाचा नाहीये. राहिला प्रश्न मदतीचा, तर मदतीसाठी महायुती सरकार हे सदैव उभं राहिलेलं आहे.
बर,
आणि त्यातल्या त्यात आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब तुम्ही भारतात काय महाराष्ट्रात कुठेही आपत्ती असू द्या, मदत जी करायची आहे त्याच्यासाठी एकनाथ शिंदे साहेब सगळ्यात पुढे असतात आणि ते महाराष्ट्राचे आता उपमुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळे आनंदाचा शिधाबद्दल जी आता आरडाओरड सुरू केलेली आहे, कारण यांच्याकडे यांच्या काळात यांनी काहीच दिलेलं नाही.
हा हा
अहो आम्ही एवढं दिलंय, त्याच्यातली एक गोष्ट जर पुढे मागे झाली तर त्यासाठी एवढी बडबड करायची आणि एवढा टाहो फोडायचा, याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठची नाही.
बरं,
बरं, आनंदाचा शिधा हे देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये काही काळ पुढे जाईल, काही काळ आता आपण जे बघतोय की परिस्थिती महाराष्ट्रातली काय आहे, या महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही अन्नधान्य पोचवतोय, आम्ही ते पूर्ण पाकिटं पोचवतोय, त्याच्यामध्ये ब्लँकेट, खाण्याच्या वस्तू याच्या सकट सगळ्या गोष्टी कालपर्यंत, काल मेळाव्याच्या आधी पण जवळजवळ 20-25 ट्रक आम्ही महाराष्ट्रात संपूर्ण मदत पाठवली.
बर, अजितजी येतो. बरं डॉक्टर, आपलं म्हणणं आहे की एका बाजूला मदत वेळेवरती पोहोचतीये, मात्र आता जर अतिवृष्टीच्या तडाख्यामध्ये 60 लाख हेक्टर
ती या आनंदाच्या शिधापेक्षा कितीतरी मोठी होती. त्याच्यामुळे महायुतीचं एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक.